नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी सेक्टर चौदा मधील बहुउद्देशीय इमारत निष्कासित करण्याची मागणी. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे वाशी सेक्टर चौदा मधील भूखंड क्रमांक चार आणि पाच वर बांधण्यात आलेल्या बहुउद्देशीय इमारतीची संरचनात्मक अखंडता लक्षणीयरित्या धोक्यात आल्याने सार्वजनिक सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. भारतीय तंत्रज्ञान संस्थेद्वारे इमारतीच्या बांधकामाचा तपशील मागवण्यात आल्यावर इमारतीचे स्ट्रक्चरल स्लॅब आवश्यक भार चाचणी पॅरामीटर्स पूर्ण करण्यात अयशस्वी ठरले असून इमारत पाडून तिची पुनर्बांधणी करावी असे स्पष्ट करण्यात आले. नवी मुंबई मनपाच्या तत्कालीन शहर अभियंत्यांनी देखील उपरोक्त जीर्ण संरचना पाडण्याची शिफारस केली होती. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने संबंधित धोका टाळण्यासाठी पावसाळ्यापूर्वी सदर जीर्ण इमारत पाडण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली असून याकडे दुर्लक्ष केल्यास न्यायालयात जनहित याचिका दाखल करून न्याय मागावा लागेल असा स्पष्ट इशारा सामाजिक कार्यकर्ते देशमुख यांनी दिला आहे.
अत्यंत धोकादायक आहे. I I T बॉम्बेने एक क्लिअर कट सांगितलं आहे की ही बिल्डिंग डिमॉलिश करून रिकन्स्ट्रक्ट केली पाहिजे. आणि त्यावेळेसचे सिटी इंजिनियर दोन हजार एकवीसमध्ये त्यांची नोटिंग पण आहे की ही बिल्डिंगला पाडा करून, तरी देखील त्यांनी आत्तापर्यंत पाडलेली नाही. मी आयुक्तांना डिटेल्ड पत्र दिलं आहे, त्याच्यामध्ये मी त्यांना मागणी केली की ही बिल्डिंग पाडा, ही अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहे. इकडे बघू शकता, ही बिल्डिंगमध्ये सगळे अल्को अल्कोहोलिक बसतात, सगळे ड्रग ॲडिक्ट्स बसतात सगळे, आणि ही बिल्डिंग कुठल्याही चुकीच्या कामासाठी वापर होऊ शकते. परत जर ही बिल्डिंग पावसाळ्यात पडली तर याला जबाबदार कोण? कोणाची जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण? इकडे काही प्रकारचं सेफ्टी नाही, काय नाही, कुठे बाउंड्री वॉल नाही याला, काय नाही, म्हणजे काहीच सेफ्टी नाही याला. जशी वाशीमध्ये आता मध्यंतरी टाकी पडली, आपल्या सगळ्यांना माहीत असेल, तसं देखील ही पण बिल्डिंग पावसाळ्याच्या अगोदर ही बिल्डिंग पडू शकते.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, नवी मुंबई.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.